जिल्ह्यातील शिक्षकांचे जिल्हा परिषदेसमोर विविध मागण्याकरिता बेमुदत साखळी उपोषण व धरणे सत्याग्रह गेल्या 5 दिवसापासून चालू असून प्रशासनाने तसेच शासनाने याची कोणत्याही पद्धतीची दखल घेतल्या गेलेली नाही, अशा पद्धतीचे मत उपोषणकर्त्यांनी व्यक्त केले आहे. दिनांक 5 एप्रिल 2000.
नमस्कार, मी शशिकांत लोळगे. आमच्या ज्या आहे पदवीधर शिक्षक संघटनेच्या माध्यमातून पुढाकार घेऊन हे आंदोलन सर्व शिक्षकांचं, तसं हे सर्व शिक्षकांचंच आंदोलन आहे, नुसतं पदवीधर शिक्षकांचंच आंदोलन नाही, कारण सर्वांच्या समस्या जीवनामध्ये प्रत्येक कर्मचारी हा चपराशापासून सुरुवात होते आणि म्हणजे तो त्याला काही अंत नाही, तो एखादा मोठा अधिकारी होऊ शकते, परंतु शिक्षकांचं बाबतीत असं होते की तो शिक्षक आहे तर तो रिटायरमेंट होईपर्यंत तरी शिक्षक नुसता सहाय्यक शिक्षकच राहते. तर सर्वात महत्त्वाचं आहे त्याच्या जीवनात एक आशा आहे ती म्हणजे पदोन्नती. परंतु ही पदोन्नती प्रक्रिया जी आहे ही म्हणजे ही न्यूनतम मागणी आहे. म्हणजे शिक्षकाच्या जीवनामधली जर न्यूनतम कोणती मागणी असेल तर ती आहे पदोन्नती. परंतु या पदोन्नत्या जसं विशेष शिक्षक पदोन्नती ही 2017मध्ये झाली, त्यानंतर एकदम 2024मध्ये, जशी बदली ही निरंतर प्रक्रिया आहे, दरवर्षी समायोजन ही निरंतर प्रक्रिया आहे, तशीच पदोन्नती ही सुद्धा निरंतर प्रक्रिया असायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ही तर मागणी आम्ही करायलाच नाही पाहिजे, कारण ही न्यूनतम आहे आणि अधिकाराची आहे प्रत्येक वर्षी. परंतु ते सुद्धा प्रशासन बरं याला म्हणजे बदलीच्या पूर्वी तुम्ही सर्व प्रमोशन आटपून घ्या असा शासनाचा आदेश आहे. एवढंच नव्हे तर केंद्र प्रमुखांचं प्रमोशन करा असं माननीय संचालक महोदयांचं पत्र असताना सुद्धा प्रशासन आमची एवढी छोटीशी छोट्या छोट्या मागण्या जर पूर्ण करत नसेल तर आमच्याजवळ शांतीच्या मार्गानं आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही. परंतु हे शांतीच्या मार्गानं आंदोलन करत असताना एक मनात चीड निर्माण होते की जर शांतीच्या मार्गाने जर हे ऐकत नसेल तर दुसरा शांतीचा मार्ग म्हणजे बेमुदत उपोषण करणे. परंतु बेमुदत उपोषण याचा अर्थ बेमुदत म्हणजे 21 दिवसाच्या वर जर हे प्रशासन जर साध्या साखळी उपोषणाला ऐकत नसेल तर पुढे चालून आम्हाला आमरण उपोषणापर्यंत आणि त्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण अगदीच न्यूनतम ही मागणी आहे आणि आम्ही यावेळी तरी निदान, कारण की अगदी छोट्या छोट्या आमच्या मागण्या आहेत, या मागण्या काही खूप मोठ्या नाही. जर या छोट्या छोट्या मागण्या मान्य होत नसेल तर आम्हाला कुठंतरी शेवटपर्यंत याच्यासाठी लढावं लागेल आणि आम्ही ते सगळे लढणार. शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा आणि लढल्याशिवाय राहणार नाही आणि या मागण्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असं एकल संघटना माझे याच्यामधला एक सहभागी घटक म्हणून आणि OBC कर्मचारी संघटनेचा एक घटक म्हणून आम्ही या आंदोलनाला जोपर्यंत हे आंदोलन चालेल तोपर्यंत आमचा पाठिंबा राहील अशी मी ग्वाही देतो.
नाव सांग.
नाव शशिकांत लोळगे.
सुरू करू का? मी महेंद्र वेरुळकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना, जिल्हा शाखा यवतमाळ. आमचं दिनांक 1 एप्रिलपासून या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे आणि सोबतच धरणे सत्याग्रही आहे आणि आजचा या साखळी उपोषणाचा आणि सत्याग्रहाचा पाचवा दिवस आहे. प्रशासनाकडे आमच्या मागण्या होत्या विषय शिक्षक वेतोन्नती आदेशातील त्रुटी दूर करणे, त्याशिवाय उर्दू माध्यम विषय शिक्षकाचे वेतोन्नतीचे आदेश 5 एप्रिलपर्यंत काढण्यात यावे, विस्तार अधिकारी पदोन्नती 5 एप्रिलपर्यंत प्रक्रिया पार पाडावी आणि केंद्रप्रमुख पदोन्नती सुद्धा 15 एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यात यावी, अशा प्रकारच्या आमच्या मागण्या होत्या. याशिवाय माध्यमिक शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, उच्च माध्यमिक शिक्षक यांची तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्यात यावी. आणि इतक्या फार कठीण मागण्या नाही आहे, परंतु गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं आम्ही या मागण्यांच्यासाठी शासनाच्या प्रशासनाकडे, आम्ही जिल्हा प्रशासनाकडे जात असतो, निवेदनं देतो, विनंत्या करतो, तेही आम्हाला आश्वासनं देतात. यापूर्वी 10 जानेवारीला आमचे एक 20 जानेवारीला धरणे आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये माननीय आपल्या यवतमाळचे आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर आले या ठिकाणी आले होते. त्यांनी माननीय शिक्षणाधिकारी यांना बोलवून या ठिकाणी त्यांच्याकडून काही आश्वासनं घेतले होते की विशेष शिक्षकांची वेतोन्नती आणि विस्ताराधिकाऱ्यांचं प्रमोशन, पण या दोन्ही गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या नाही आणि तब्बल जवळपास 2 महिन्यानंतर शेवटी आम्ही नाईलाजास्तव हा मार्ग या ठिकाणी स्वीकारलेला आहे.